आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
सुनेला नांदण्यास येण्यास समजावून सांगण्यास गेलेल्या सासऱ्याला मारहाण झाली होती. त्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या सासऱ्याचा शुक्रवारी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. शुक्रवारी मयत झाल्यानंतर कलम वाढ करण्यात येऊन खुनाचा गुन्हा दाखल केलाय. सून नांदावयास येत नाही म्हणून समजावून सांगण्यास आलेल्या सासऱ्याला सुनेच्या भावाकडून गंभीर मारहाण करण्यात आली होती. त्यांच्यावर सोलापूर येथे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. मृत आरतीच्या दिरानं फिर्याद दिली होती. त्यांचे आई, वडील, भाऊ अमोल, चुलते राजाराम पाटील आणि दादा मेटकरी असे माझी वहिनी आरतीला नांदण्यास येण्याकरिता समजावून सांगण्यास गेले असताना भांडणं झाली. त्यामध्ये गंभीर जखमी केलंय म्हणून प्रसाद चौगुले आणि सोनाली चौगुले यांच्या विरोधात जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची फिर्याद अनिल अंबादास पाटील यांनी दाखल केल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला होता. सुनेचा खून केला म्हणून मुलगा आणि पत्नी पोलीस कोठडीत आहेत. तर याच भांडणात सुनेच्या भावानं डोक्यात वीट घालून गंभीर जखमी करून खून केल्यामुळं सासरा मयत झालाय. दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. तर पाच वर्षाचा चिमुकला, मृत आई, जेलमध्ये असलेले वडील आणि मयत झालेल्या आजोबांची वाट पाहत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.